आपण पाहत आहात सत्य व रोखठोक न्यूज चॅनल MAHAVRUTTA न्यूज. आवाज तुमचा, ताकद आमची. आपली आवडचे तिसरे पुष्प गाणी मनातलीच्या अप्रतिम गाण्यांनी आणि रसिकांच्या उदंड प्रतिसादात संपन्न. फुलेवाडीच्या आपली आवड कराओके स्टुडिओच्या माध्यमातून गेली 2 वर्षे चांगल्या आवाजात उत्तम लय, सूर आणि ताल असणाऱ्या गायक कलाकारांना एक चांगले व्यासपीठ उपलब्ध करून देत आहे आणि यावर्षीही तो वसा पुढे नेत खासबाग मैदानजवळ गायन समाज देवल क्लब इमारत, गोविंदराव टेंबे रंगमंदिर येथे आपली आवड पुष्प तिसरे या कार्यक्रमाची सुरुवात ऑर्केस्ट्रा झंकारचे मुकुंद सुतार, अंतरंगचे महेश हिरेमठ, व्हॉइस ऑफ रफी इब्राहिम खोजी, चंद्रकांत अलमेलकर व व्हाईट आर्मीचे अशोक रोकडे या मान्यवरांच्या हस्ते सरस्वती प्रतिमा पूजन व दीपप्रज्वलन करून झाली. उपस्थित मान्यवरांचे परिचय व शाल पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. पुढे कोल्हापूर महिला क्रिकेट संघ, रिक्षाचालक शेखर जाधव यांचाही सत्कार करण्यात आला. यानंतर आपली आवड कराओकेचे मुख्य अनिल कुंभार व सौ माधुरी कुंभार यांनी मैं और मेरी तन्हाई या सिलसिला चित्रपटातील गाण्यापासून सुरुवात केली आणि रसिक प्रेक्षकांची दाद मिळवली. यातील गायक माधुरी कुंभार, विमल मोरे, रामदास कोळी, माधव दळवी, प्रकाश घाटगे, पूजा काटे, साक्षी पाटील, उर्मिला जगताप, मिलिंद पाटील, RK painter, Anil Ahire आदी कलाकारांनी आपल्या उत्कृष्ट गायनाने रसिकांना मंत्रमुग्ध केले. गायक किरण पोवार, विद्या पाथरे यांची संकल्पना, गायक रामचंद्र पाटील, श्रीकांत हिरवे ग्रुप ॲडमिन होते, तर कार्यक्रमाचे आयोजक अनिल कुंभार तसेच प्रतिभा पाटील यांनी उत्तम निवेदन केले. कार्यक्रमाच्या शेवटी प्रति मोहम्मद रफी अशी ओळख असलेल्या इब्राहिम खोजी व चंद्रकांत आलमिलकर यांनी मोहम्मद रफी यांच्या जुन्या गीतांनी प्रेक्षकांना खिळवून ठेवले. कार्यक्रमाचे आभार चंद्रकांत आलमिलकर यांनी केले. MAHAVRUTTA न्यूज मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट नियाज जमादारसह मुख्य संपादक डॉक्टर युवराज मोरे.
की त्यांचा सत्कार करावा.
ही मुहूर्तमेढ खोजी साहेबांनी रोवलेली आहे. कराला संगीतमय झालेल्या चंद्रकांतजी अलमेलकर यांना थोडी दुःखाची झालर लागलेली आहे.
बन गई हो मेरी सदा के लिए, यूं मुझे यूं ही तुम बनाती हो, कई बागों में न भर लूं तुमको, तुम मेरे हौसले बढ़ाती हो।
तुम होते, तुम इस बात पे हैरान होती, तुम उस बात पे कितनी हंसती, तुम होती तो ऐसा होता.
ख्यालों में, ख्यालों में, ख्यालों में. जय हंगामा, कहाँ भाग रही तू बे? या अल्लाह, काले से डर रहे क्या? हमें काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं. हमें काले हैं तो क्या हुआ?
है अपना दिल तो आवारा. है अपना दिल तो आवारा, न जाने किस पे आएगा.
होळी अडाणी टकू, तुमच्या नावाचं लाल लाल कुकून कपाळी लावल का? बाय ग केळेवाले मी सांगा तुम्हाला शोभल का? बाय ग केळेवाले मी सांगा तुम्हाला शोभल का?
भलतच काम तू लावलंस मला, बोलून बघतोय मी साहेबाला, तर लाईनीत घेत्या.
जालिम कितनी देर लगा दी, जालिम कितनी देर लगा दी, तुमने आते आते, अब आए हो अब ना आते तो हम जान से जाते.
क्या हुआ तेरा वादा, वो कसम, वो इरादा? क्या हुआ तेरा वादा, वो इरादा? आखिरी दिन होगा. क्या हुआ तेरा वादा, वो कसम, वो इरादा? याद है मुझको, तूने कहा था तुमसे नहीं टूटेंगे कभी.
MAHAVRUTTA news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.